नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अहो, उद्या सासरे रिटायर होणार आहेत ना, मग काय ते उद्यापासून दिवसभर घरातच राहणार का? मोठी सून रोशनी आपल्या नवऱ्याला मोहितला म्हणाली. मोहित म्हणाला, हो रोशनी, हा कसला प्रश्न आहे तुझा? म्हणजे आता मला दिवसभर त्यांची सेवा करावी लागणार. 4 वेळा चहा, पाणी, नाश्ता, जेवण. बापरे! अहो तुम्ही तर त्या दिवशी म्हणत होतात की आता फक्त काही दिवसच मला बाबांची सेवा करावी लागेल, त्यानंतर नाही. मग आता तर बाबा पूर्ण दिवस डोक्यावर बसून नुसते ऑर्डर करत राहतील. कधी हे द्या तर कधी ते द्या. पूर्ण दिवस मी हेच काम करत राहू का? रोशनी रागाने म्हणाली. तेव्हा मोहित म्हणाला, एकदा बाबांच्या रिटायरमेंटचे पैसे येऊ देत. मग बाबा म्हणत होते रिटायर झाल्यानंतर ते त्यांच्या सर्व प्रॉपर्टी आम्हा दोघं भावांमध्ये वाटून देणार आहेत. मग वाटणी झाल्यानंतर आम्ही दोघे भाऊसुद्धा वेगळे होऊ. मग तेव्हा आपण बाबांना कायमचे प्रवीणकडे पाठवून देऊ. फक्त एकदा प्रॉपर्टीची वाटणी होऊ देत. पण रोशनी, तोपर्यंत तुला बाबांची सेवा करावी लागेल. तसेही मी तर तुझ्या आधीच विचार केला आहे की मी बाबांना आयुष्यभर आपल्यासोबत ठेवणार नाही, त्यामुळे तू अजिबात चिंता करू नको. नवरा तिच्या मनातले बोलला. त्यामुळे रोशनी खूप आनंदी झाली आणि म्हणाली, मी सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहत आहे की कधी एकदा बाबांची प्रॉपर्टी आपल्या हातात येते आणि कधी ते एकदा इथून निघून जातात. तशाच प्रकारे सुनील रावांची धाकटी सून कवितासुद्धा आपल्या नवऱ्याला प्रवीणला म्हणाली, बाबा उद्या रिटायर होणार आहेत म्हणून ते खुश असतील, पण मी मात्र खूप दुःखी आहे. उद्यापासून बाबा दिवसभर घरात राहतील म्हणजे आमचे स्वातंत्र्य तर पूर्णपणे संपणार आणि वरून त्यांना वेळेवर चहा, नाश्ता, 2 वेळचे जेवण द्या ते वेगळेच. कमीत कमी ते जेव्हा ऑफिसला जात होते तेव्हा सकाळ सकाळी घरातून बाहेर जायचे आणि मग त्यानंतर रात्रीच त्यांचा चेहरा पाहायला मिळायचा. पण आता संपूर्ण दिवस त्यांचा चेहरा बघावा लागणार. शी बाई! अहो तुम्ही असे घुम्यासारखे माझ्याकडे का बघत आहात? काहीतरी बोला, मी तुमच्याशी बोलत आहे. प्रवीण, यातून काहीतरी मार्ग काढा जेणेकरून मला त्यांची सेवा करावी लागणार नाही. असेही उद्यापासून दिवसभर बाबांचा चेहरा पाहण्यात मला काही इंटरेस्ट नाही. प्रवीण म्हणाला, कविता, हे विसरू नकोस. जर तू बाबांची सेवा केलीस तरच आपल्याला मेवा मिळणार आहे. अगं तू विसरलीस का, बाबांच्या रिटायरमेंटचे पैसे येणार आहेत आणि बाबा त्या पैशांची सुद्धा वाटणी करणार आहेत. मग तू जर बाबांची काळजी घेतली नाहीस तर मग आपल्याला काहीच मिळणार नाही. तू बघितलेस ना मोठी वहिनी कशी बाबांच्या पुढे पुढे करत असते.
कविता म्हणते, बरोबर बोलत आहात तुम्ही, मी तर हे विसरूनच गेले होते. आता मलाही बाबांची काळजी घ्यावी लागणार. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधील लोकांनी मिळून सुनील रावांसाठी एक पार्टी ठेवली आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्यांना रिटायरमेंटचे पैसे देण्यात आले. त्यांची दोन्ही मुले सुना कार्यक्रमाला उपस्थित होते. सुनील रावांचा खूप मोठा सन्मान करण्यात आला आणि तिथले मॅनेजर साहेब मुलांना म्हणाले, तुमच्या बाबांनी आयुष्यभर खूप मेहनत केली आहे. आज तुम्ही लोक जे काही आहात ते फक्त तुमच्या बाबांमुळे. त्यामुळे इथून पुढे तुम्ही सर्वांनी सुनील रावांची काळजी घ्यायची. ते बोलत होते, पण मुलांची नजर तर बाबांच्या रिटायरमेंटच्या पैशांवर होती. कार्यक्रम संपल्यानंतर ऑफिसमधून निघताच मोठा मुलगा म्हणाला, बाबा द्या ती पैशांची बॅग इकडे, मी व्यवस्थित सांभाळेन. तेवढ्यात धाकटा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही म्हणाल तर मी घरी जाता जाता हे पैसे बँकेत जमा करून येतो. असेही एवढे पैसे घरात ठेवणे ठीक नाही. तेव्हा सुनीलराव म्हणाले, तुम्ही या पैशांची अजिबात काळजी करू नका, त्यांना मी माझ्या बँकेच्या खात्यात जमा करेन. वडील असे बोलताच मुलांचे आणि सुनांचे चेहरे हिरमुसले. पण सुनीलरावांना समजले होते की एवढ्यात त्यांनी कोणावरही विश्वास ठेवायला नाही पाहिजे. त्यामुळे ते स्वतः बँकेत जाऊन आपल्या खात्यात पैसे जमा करून आले. सुनीलराव नेहमीप्रमाणे रिटायर झाल्यानंतरही सकाळी लवकर उठायचे आणि अंघोळ वगैरे सर्व आटोपून पेपर वाचत बसायचे. सुरुवातीच्या काही दिवसात त्यांच्या सुनांनी सासऱ्यांची सेवा करण्यात काही कसर सोडली नाही. रोज सकाळी टेबलावर त्यांच्यासाठी गरम गरम चहा आणि नाश्ता, वेळेवर जेवणसुद्धा असायचे. पण एक महिना झाला असेल तेवढ्यात मोठी सून धाकटीला म्हणाली, आधी हा म्हातारा ऑफिसला जाण्यासाठी तरी बाहेर पडत होता. पण एकच महिना झाला असेल तेवढ्यात मोठी सून धाकटीला म्हणाली, आधी हा म्हातारा ऑफिसला जाण्यासाठी तरी बाहेर पडत होता, पण आता दिवसभर त्याची सेवा करावी लागते. हा माणूस प्रॉपर्टीची वाटणी कधी करणार आहे? धाकटी म्हणाली, ताई एकदा का प्रॉपर्टीची वाटणी झाली की मग आपण त्याला कायमचेच त्याच्या गावी पाठवून देऊ. पण काही दिवसांनी दोन्ही सुनांनी पाहिले की सुनीलराव तर त्याच्या प्रॉपर्टीची किंवा रिटायरमेंटच्या पैशांच्या वाटणीबद्दल काहीच बोलत नव्हते आणि त्यामुळे दोघी सुना सासऱ्यांची सेवा करण्यास टाळाटाळ करू लागल्या. नेहमीप्रमाणे आजसुद्धा सुनीलराव सकाळी लवकर उठले आणि पेपर घेऊन वाचत बसले. काही वेळाने किचनकडे पाहत म्हणाले, कविता बाळा जरा माझा नाश्ता घेऊन ये, नाश्त्यानंतर मला औषधं घ्यायची आहेत. तेव्हा कविता म्हणाली, बाबा यांना ऑफिसला जायला उशीर होत आहे, त्यामुळे आता तर मी यांच्यासाठी टिफिन बनवते. तुम्ही मोठ्या जाऊबाईंना सांगा तुम्हाला नाश्ता द्यायला. असे बोलून कविता स्वयंपाक खोलीत निघून गेली. मग सुनील रावांनी आपल्या मोठ्या सुनेला रोशनीला आवाज दिला. पण अनेकदा आवाज दिल्यानंतर रोशनी आली आणि म्हणाली, काय झाले बाबा, तुम्ही का माझ्या नावाने ओरडत आहात?
तिचे सासरे म्हणाले, अगं बाळा, मला औषधं घ्यायची आहेत, पण अजून तुम्ही दोघींनीही मला नाश्ता दिला नाही म्हणून बोलावत होतो. रोशनी म्हणाली, अहो बाबा, मला वाटले की कविताने तुम्हाला नाश्ता दिला असेल, पण सॉरी, आता मी यांच्यासोबत बाहेर निघाली आहे. तुम्ही असे करा, आज कवितालाच नाश्ता बनवायला सांगा. सासरे काही बोलणार तेवढ्यात रोशनी तिथून निघून गेली. थोडक्यात काय तर दोघी सुनांनी एकमेकींवर टोलवटोलवी केली. त्यामुळे सुनील रावांना आज सकाळचा नाश्ताच मिळाला नाही आणि त्यांनी शेवटी बाहेर जाऊन नाश्ता केला, कारण त्यांना औषधे घ्यायची होती. दुसऱ्या दिवशी कावेरी आपल्या मोठ्या जावेला रोशनीला म्हणाली, वहिनी, मला तर ह्या म्हाताऱ्याची सेवा करायला अजिबात आवडत नाही आणि मी ह्याची सेवा ह्यापुढेही करणार नाही. अहो, हा म्हातारा नुसता आपल्याला राबवून घेतोय, आपल्यासमोर त्याच्या रिटायरमेंटच्या पैशांचे नावसुद्धा काढत नाही. तेव्हा रोशनी म्हणाली, बरोबर बोलतेस तू, म्हणूनच आता यापुढे म्हाताऱ्याचे एकही काम ऐकायचे नाही. बसू देत तसाच उपाशी, तेव्हाच त्याला अक्कल येईल. आणि तेव्हापासून दोघी सुनांनी ठरवले की आता जेव्हा केव्हा सुनीलराव काही काम सांगतील तेव्हा मोठी सून म्हणेल की धाकटीला सांगा आणि धाकटी म्हणेल की मोठीला सांगा. अशा प्रकारे सुनीलरावांना दोन्ही सुनांकडून ना जेवण मिळत ना नाश्ता, आणि वैतागून ते शेवट स्वतःचे काम स्वतः करत. असेच एके दिवशी सुनीलरावांना खूप खोकला येत होता, त्यामुळे त्यांनी दोघी सुनांना पाणी गरम करायला सांगितले. तेव्हा दोन्ही सुना एकत्र येऊन म्हणाल्या, स्वतः किचनमध्ये जाऊन पाणी घ्यायला वेळ लागतो का? हे बघा बाबा, आजपासून तुम्ही स्वतःचे काम स्वतः करायचे, सारखे सारखे आम्हाला बोलवायचे नाही आणि तसेही आम्हाला घरात इतर बरीच कामे असतात. तुमचे काय, तुम्ही तर रिटायर झालात, पण आम्ही नाही. सुनील रावांना आपल्या सुनांचे बदललेले वागणे समजत नव्हते. ते आपली पत्नी सुमनच्या फोटोकडे पाहून रडायला लागले आणि म्हणाले, बघतेस ना सुमन, तू गेलीस आणि माझी काय अवस्था झाली. आज जर तू जिवंत असतीस तर आपण दोघांनी एकमेकांची सुखदुःख वाटून घेतली असती. का गेलीस तू मला सोडून? असे बोलत असताना त्यांचे डोळे पाण्याने भरले आणि त्यांना त्यांचे मागचे दिवस आठवायला लागले. सुनील राव आणि सुमनताई यांना दोन मुले, मोहित आणि प्रवीण, आणि एक मुलगी होती ईश्वरी. सुनीलराव एका ठिकाणी क्लर्क म्हणून काम करत होते. ते आपल्या आईवडिलांचे एकुलते एक मूल. घरातील सर्व जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात कधीच कसर सोडली नव्हती. सुनील रावांच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळीसुद्धा त्यांना पैशाची पर्वा न करता आपल्या आईचे सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये दिले.
तेव्हा त्या म्हणाल्या होत्या की बाळा, तू आणि सुनबाईने आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशील तुझी मुले आणि त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होते ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची सुमनताईची खूप आठवण यायला लागली. ते विचार करत होते, मुलांचे लग्न झाल्यावर त्यांना त्यांचे आईवडील नकोशी का वाटतात. दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर सुमनताई नेहमी आपल्या पतीला म्हणायच्या, मुलांचे लग्न झाल्यापासून मुले आणि सुनांमध्ये खूप बदल झाला आहे. ते सर्वजण त्यांना आपल्याबद्दल काळजी आणि प्रेम आहे असा फक्त दिखावा करत आहेत, पण खरे सांगायचे झाले तर त्यांच्या मनात फक्त लोभ आहे. तेव्हा सुनीलराव आपल्या पत्नीचे बोलणे चुकीचे वाटायचे आणि ते म्हणायचे, अगं बाई, माहीत नाही पण का तुम्हा बायकांना मुलांचे लग्न झाल्यानंतर मुलगा हा सुनेचा झाला आणि आता तो आपला राहिला नाही असे वाटते. अगं आपल्या सुना लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरी आल्या आहेत आणि तू चक्क तुझ्या घरात आलेल्या लक्ष्मीवर संशय घेत आहे. पण आज मला समजले, माझी बायको नेहमी खरेच बोलत होती. तेव्हा मी तुझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होतो. बहुतेक सुमनला कळून चुकले होते की म्हातारपणात तिची कोणीही त्यांची सेवा करणार नाही, त्यामुळेच तर ती लवकर निघून गेली. सुमन, मीही तुझ्यासोबत वर आलो असतो तर खूप चांगले झाले असते. असे बोलत असताना त्या आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहून रडायला लागले. तेव्हा अचानक त्यांच्या मोबाईलची रिंग वाजली. त्यांच्या मुलीचा ईश्वरीचा फोन आला होता. ईश्वरी म्हणाली, बाबा कसे आहात तुम्ही? सुनीलराव आपल्या मुलीचा आवाज ऐकून खूप आनंदित झाले. त्यांना आपल्या मुलीला कोणतेही टेन्शन द्यायचे नव्हते, त्यामुळे ते म्हणाले, मी ठीक आहे बाळा. तेव्हा मुलगी आपल्या बाबांच्या आवाजावरून म्हणाली, बाबा पण तुमच्या आवाजावरून तर मला असे वाटते की तुमची तब्येत काहीशी ठीक नाही. तेव्हा बाबा म्हणाले, नाही बाळा, आता वय झाले आहे, त्यामुळे तब्येतीत चढ उतार चालायचेच. अगं मला जरा खोकल्याचा त्रास होतोय, बाकी काही नाही. ठणठणीत आहे तुझा बाबा, तू अजिबात काळजी करू नकोस. मग मोहित दादाला घेऊन चांगल्या डॉक्टरकडे जा. सतत खोकला येणे देखील चांगले नाही. ईश्वरी दुसऱ्या शहरात राहत होती, जे साधारण 8 तासाच्या अंतरावर होते. ती म्हणाली, बाबा तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा होत आहे, पण माझ्या मुलांच्या परीक्षासुद्धा जवळ येत आहेत, त्यामुळे आता तर मी येऊ शकणार नाही. पण तुम्ही डॉक्टरांकडे जा आणि तुमची औषधं वेळेवर घेत जा आणि स्वतःची काळजी घ्या. सुनीलराव म्हणाले, हो बाळा, तू माझी अजिबात काळजी करू नको. असे बोलत असताना त्यांना खोकल्याची जोरात उबळ आली. तेवढ्यात त्यांची मोठी सून रोशनी म्हणाली, हे काय बाबा, अहो किती खोकत आहात तुम्ही, खोकताना तोंडावर हात ठेवून खोकत जा. इथे घरामध्ये आमची लहान मुले आहेत, तुमच्यामुळे आम्हाला किंवा आमच्या मुलांनासुद्धा खोकला येऊ शकतो. तुमचे सर्व आयुष्य जगून झाले आहे, पण आम्हाला अजून खूप जगायचे आहे. अहो तुम्हाला घरात बसून फक्त आरामच तर करायचा आहे, पण आम्हा सर्वांना तर दिवसभर घरातील कामे करावी लागतात.
मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास आणि स्वयंपाकघरसुद्धा सांभाळावे लागते. यानंतर यापुढे कधीही खोकताना तोंडावर हात ठेवत जा. त्यानंतर धाकटी सून तरी कशी बरं बोलायला मागे राहणार होती. ती म्हणाली, बाबा, मी तर म्हणते तुम्ही तुमच्या खोलीतून बाहेर येतच जाऊ नका. सुनीलराव बिचारे स्वतःसाठी फक्त गरम पाणी घ्यायला आले होते, जे त्यांनी आपल्या सुनांना मागितले होते. पण तेव्हा त्यांनी दोघी म्हणाल्या की स्वतः घेऊन जा, आणि आता ते स्वतः पाणी गरम करण्यासाठी आले होते. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मुलांनी आणि सुनांनी बाहेर फिरायला जाण्याचा प्लान बनवला. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे सुनीलरावांची 4 दिवसाची कपडे धुवायची तशीच पडली होती. त्यांना ठाऊक होते की त्यांच्या सुना त्यांना प्यायला पाणी देत नाही, तर त्यांचे कपडे मशीनला लावणे खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळे सुनीलराव स्वतः कपडे धुवायला बसले. जेव्हा दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांना कपडे धुताना पाहिले तेव्हा प्रवीण म्हणाला, बाबा, आम्ही दोन्ही भावांनी तुम्हाला याआधी अनेकदा प्रॉपर्टीची वाटणी आणि पैशांची वाटणी करायला सांगितलं होतं, पण तुम्ही केली नाही. मग आता त्याचा परिणाम पाहताय ना? तुमच्या दोन्ही सुनांपैकी एकही जण तुमची सेवा करायला तयार नाही. अहो बाबा, जास्त नाही पण थोडे पैसे जरी दिले असते तर त्या दोघींनी तुम्हाला गादीवरून उतरू दिले नसते. आम्ही सर्वांनी तुमची सेवा केली असती. दुसरा मुलगा मोहित म्हणाला, हो बाबा, तुम्ही तर म्हणाला होतात की तुमच्या रिटायरमेंटनंतर तुमची सगळी प्रॉपर्टी आणि पैशांची वाटणी कराल. मग आता 2 महिने झाले तुम्हाला रिटायर होऊन आणि तुम्ही अजूनही आम्हाला काहीच दिले नाही. सुनील रावांना आपल्या मुलांची आणि सुनांचा हेतू समजला होता, म्हणूनच तर त्यांनी अजूनही कोणाला काही दिले नव्हते. जेव्हा त्यांच्या लक्षात आले होते की मुले आणि सुनांची नजर तर फक्त प्रॉपर्टीवर आणि पैशांवर आहे, तेव्हापासून ते सावध झाले. त्यांच्या मनात सतत हाच विचार यायचा की अजून त्यांच्या हातात प्रॉपर्टी आली नाही तर त्यांनी माझी ही अवस्था केली आहे. उद्या जर या लोकांना मी माझे सर्व काही देऊन बसलो तर कुणास ठाऊक हे लोक माझे काय हाल करतील. आजही हाच विचार करत ते बिचारे आपले कपडे धुवत होते. तेवढ्यात त्यांची मुलगी ईश्वरी आपल्या माहेरी येऊन पोचली. दरवाजा उघडा होता, त्यामुळे ती सरळ घरात आली. जेव्हा तिने तिच्या बाबांना बाथरूममध्ये कपडे धुताना पाहिले तेव्हा तिला खूप धक्का बसला. ती म्हणाली, बाबा, तुम्हाला दोन दोन सुना असताना सुद्धा तुम्ही कपडे का धुत आहात? चला उठा आणि पटकन बाहेर या, असे म्हणत तिच्या बाबांना हाताला धरून उठवले. सुनीलराव खोकत बाहेर आले. दादा, वहिनी, तुम्ही कुठे आहात सर्वजण? ईश्वरीचा आवाज ऐकून दोन्ही भाऊ आणि भावजाया ज्या आपल्या खोलीत फिरायला जाण्याची तयारी करत होते ते सर्वजण बाहेर आले.
तेव्हा रोशनी म्हणाली, अरे ताई, तुम्ही अचानक इथे कशा? सांगून आल्या असतात तर? ईश्वरी म्हणाली, वहिनी जर सांगून आले असते तर तुम्हा लोकांचा खरेपणा मला कसा कळाला असता आणि माझ्या बाबांना असे कपडे धुवत असताना कसे पाहू शकले असते. ती मोठ्या भावाला म्हणाली, दादा, आज तुम्हा दोघांना माझा भाऊ म्हणायला सुद्धा मला लाज वाटत आहे. अरे ह्या दोघी तर बाहेरून आल्या आहेत, पण तुम्हा दोघांना बाबांबद्दल जराही प्रेम वाटत नाही का? तुम्ही लोक बाबांना असे बाथरूममध्ये कपडे कसे काय धुऊ देत होतात? आज तुम्ही सर्वजण माझ्या नजरेत पडलात. हे बघा, मी तुम्हा चौघांविरुद्ध वृद्ध वडिलांना त्रास दिला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करू शकते. ईश्वरी असे बोलताच दोघे भाऊ आणि भावजाया खाली मान घालून उभ्या राहिल्या. त्यांनी आपल्या वडिलांना रिटायरमेंटनंतर सुख देण्याऐवजी दुःख दिले होते. ईश्वरी म्हणाली, बाबा तुम्ही माझ्यासोबत चला. आजपासून तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी राहणार आहात. हे तर चांगले झाले. त्या दिवशी तुमच्याशी फोनवर बोलत असताना त्यावेळी मी फोन बंद केला नव्हता आणि मला या दोन्ही तुम्हाला जे काही बोलत होत्या ते ऐकायला आले की माझ्या बाबांना इथे किती मान सन्मान मिळत आहे आणि म्हणूनच मी हे पाहायला आले होते की माझे बाबा रिटायर झाल्यावर कसे आयुष्य जगत आहेत. तिने पर्समधून 500च्या 2 नोटा काढल्या आणि दोघा भावांच्या हातात पैसे देत म्हणाली, जमले तर या पैशांच्या बांगड्या भरा. एवढे बोलून ईश्वरी वडिलांना सोबत घेऊन आपल्या घरी निघून गेली. थोड्या दिवसानंतर मोहित आणि प्रवीण हा विचार करून घाबरत होते की बाबा त्यांचे सर्व पैसे त्यांच्या मुलीला तर देणार नाहीत ना? आणि शेवटी त्यांना जी भीती होती तसेच झाले. घर खाली करण्याचे पेपर्स घेऊन कोर्टाचा एक माणूस जेव्हा त्यांच्या घरी आला तेव्हा त्या सर्वांच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. ते दोघेही आपल्या वडिलांची माफी मागण्यासाठी बहिणीच्या घरी गेले. पण सुनीलराव त्यास म्हणाले, मूर्खांनो, मी तुमचा बाप आहे. मला तुमचे चेहरे बरोबर वाचता येतात. तुम्ही दोघे आपले वडील बहिणीकडे जाऊन राहिले आहेत याचे तुम्हाला वाईट वाटले नाही. इकडे मुलीकडे राहून तिला सर्व संपत्ती देणार तर नाही याची तुम्हाला भीती वाटते आहे. तुम्ही तर माझ्या प्रॉपर्टी आणि पैशांच्या लोभीपणामुळे माझी माफी मागत आहात. पण ईश्वरीसोबत राहून मला माझ्या वडिलांचे एक वाक्य आठवले. ते म्हणायचे, तू माझी खूप सेवा केलीस, अशीच सेवा तुझे मुलं आणि सुनासुद्धा करतील. आणि हे वाक्य 16 आणे खरे आहे. कारण तुम्ही मुले नाहीत तर माझी मुलगी माझी दिवसरात्र सेवा करत आहे. आणि म्हणूनच मी आज हे जाहीर करतो की मी माझे सर्व काही माझ्या मुलीच्या नावे करणार आहे. अरे मूर्खांनो, त्या दिवशी ऑफिसमध्ये माझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात तुमची नजर फक्त माझ्या पैशांच्या बॅगेवर होती, पण खरे सांगायचे तर त्यात पैसे नव्हते. तुम्हाला एवढीही अक्कल नाही की रिटायरमेंटचे पैसे कोणी बॅगेत भरून देतं का? पैशांची बॅग माझ्याकडे द्या, मी सांभाळतो असे तुम्ही दोघेही म्हणत होता. तेव्हा मला तुमची परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झालात.
हे बघा, तुम्ही चौघेही निघा इथून. यापुढे माझी मुलगी तिच्या मर्जीने काय करेल ते करेल. तुम्ही दोघं मुले फक्त नावाला आहात, ज्यांना वडील नको पण त्यांची प्रॉपर्टी हवी आहे. पण आजपासून माझी ईश्वरी माझी मुलगी आणि माझा मुलगाही असेल, कारण ती मला सांभाळायचे कर्तव्य मुलगीच निभावत आहे. हे ऐकून दोघी मुलांनी सुनीलरावांचे पाय धरले, पण त्यांनी आपल्या मुलांना माफ केले नाही आणि रिकाम्या हाताने हाकलून लावले. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.